पॅसेज ओपन आहेत का पाहायला आपण अ, ज्या टेस्ट करतो त्यात दोन प्रकारच्या टेस्ट असतात. एक असते अ, ज्याच्यामध्ये आपण एक्सरेमध्ये दिसणारा डाय गर्भाशयाच्या तोंडातून पुश करतो आणि तो डाय गर्भाशयात जातो, गर्भाशयातून फॅलोपियन ट्यूबमध्ये जातो आणि तो पोटात असा धबधब्यासारखा पडताना जेव्हा आम्ही एक्सरे क्लिक करतो आणि ते एक्सरे क्लिक करण्याला अ, ह्या सगळ्या प्रोसेसला आम्ही हिस्टेरोसाल्पिंगोग्राफी, ग्राफी म्हणजे बघणं, हिस्टेरो म्हणजे गर्भाशय, साल्फिंग्स म्हणजे ट्यूब्स.
हं.
सो गर्भाशय आणि ट्यूब्स बघता येईल अशी व्यवस्था ती आहे एक्सरेच्या माध्यमातून, म्हणून त्याला हिस्टेरोसाल्पिंगोग्राफी किंवा एच एस जी असं म्हटलं जातं. आणि याच्यामध्ये आपल्याला काय कळतं तर गर्भाशयाचा आतमधले कॅव्हिटी नॉर्मल आहे का आणि ट्यूब्स ओपन आहेत का, ह्या दोन गोष्टी कळतात. अजून एक प्रकारची टेस्ट असते, दुर्बीण गर्भाशय पोटात टाकतो. दुर्बीण पोटात टाकतो म्हणजे अर्थात ती भूल देऊन टाकायला लागते, प्रोसिजर आहे, छोटी सर्जरी आहे ती, तिला आम्ही फर्टिलिटी इन्हान्सिंग इंडोस्कोपी सर्जरी असं म्हणतो. दुर्बीण पोटात टाकली की खालून गर्भाशयाच्या तोंडातून एक ब्ल्यू कलरचा, आम्ही त्याला मिथिलीन ब्ल्यू म्हणतो, तो डाय पुश करायचा. तो डाय गर्भाशयात जातो, गर्भाशयात गर्भवाहक नळ्यांमधून दुसऱ्या टोकाने पोटात पडताना दिसतो. तसं जर तो दिसला तर आम्ही ट्यूब्स ओपन आहेत किंवा पॅसेज ओपन आहे असं समजतो.